नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पोहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी पोहे, उभा कापून घेतलेला कांदा मध्यम आकाराचा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर, लिंबू आणि शेंगदाणे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी पहिल्यांदा कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवूया. तिकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, गॅस फुल केलेला आहे आणि हे पोहे आपण आता वॉश करून घेऊया. एवढं पाणी ओतायचं, त्यानंतर पूर्ण पोह्यामध्ये हात घालून घ्यायचा. हे पोहे मी आधी चाळून घेतलेले आहेत मोठ्या चाळणीने. व्यवस्थित पूर्ण पोहे खालू खालून वरून असे व्यवस्थित धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर ह्याच्यातलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे, ते असे दिसतात. जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायचे, लगेचच पाणी काढून घ्यायचं. आता आपण फोडणीची तयारी करूयात. तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आधी टाकून घ्यायची. ही मोहरी छानशी तडतडली की त्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे आणि लगेचच शेंगदाणे आणि हे थोडंसं हलवून घ्यायचं. शेंगदाणे व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. शेंगदाणे तळताना त्याचा तडतड आवाज येतो किंवा ते त्याच्यावरची जी साल असते ती फुटायला सुरुवात होते की मग समजायचं हे शेंगदाणे छानसे तळले गेलेले आहेत. आता तो आवाज यायला लागलाय. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे पहिल्यांदा कांदा. कांद्याला ब्राऊन रंग येतोय, मग लगेचच आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता कढीपत्ता टाकला आणि मिरच्या पण टाकल्या. गॅस थोडासा मध्यम आचेवरती ठेवायचा. आता आता हे भाजून झालेलं आहे, कांदा व्यवस्थित ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकतोय, अगदी छोटासा अर्धा चमचा हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर हे पोहे हे पोहे असे एकत्रित व्यवस्थित सुट्टे सुट्टे करून घ्यायचे आणि ते आपल्या कढईमध्ये ओतायचे आणि एक दोन सेकंद फक्त मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाणारे चवीपुरतं मीठ.
आणि लगेचच थोडीशी अगदी अर्धा चमचापेक्षा पण कमी साखर, त्याच्यामुळे गोडसर अशी टेस्ट येते पोह्यांना. आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर. गॅस आता फुल करायचा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त वेळ पण नाही परतायचे, पोहे कडक होतात. गॅस बंद करायचा आणि शेवटी ह्याच्यामध्येच एवढासा लिंबाचा तुकडा, ह्याच्यामध्ये लिंबू थोडासा पिळून घेतलेला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर पिळायचा. पुन्हा एकदा छानसं मिक्स करायचं आणि तयार झाले आपले हे मस्त चटपटीत असे पोहे. तुम्ही या पद्धतीने पोहे नक्की करून नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. धन्यवाद.